अभिनेत्री तेजश्री प्रधान ही मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे आजवर तिने बऱ्याचशा मराठी मालिका आणि चित्रपटांमध्ये मा महत्वपूर्ण भूमिका साकारली सध्या ती मराठीवरील विन दोघातली ही तुटीना या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करते या मालिकेतील तिची स्वानंदी ही भूमिका खूपच गाजते अभिनेत्रीने तिच्या अभिनयाने एक मोठासा चाहता वर्ग निर्माण केलाय अभिनेत्री सोशल मीडियाच्या माध्यमातून नवनवीन अपडेट चाहत्यांबरोबर शेअर करते अशातच तिने नुकतीच एक आनंदाची बातमी तिच्या चाहत्यांबरोबर शेअर केली तेजश्री प्रधान हे आता विन दोघातले हे तुटेना या मालिकेसोबत एका वेब सिरीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे याबाबत तेजश्रीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे ज्यामध्ये ती कोणाशी तरी बोलताना दिसते ती व्यक्ती तिला सीन समजावून सांगताना दिसते हा व्हिडिओ शेअर करताना नवीन वेब सिरीज आणि नवीन काम सुरू आहे असं हॅशटॅग तेजस्वीने दिलंय त्यामुळे आता तेजस्वी प्रधान चित्रपट आणि मालिकांनंतर वेब सिरीजमध्ये सुद्धा झळकणार आहे आता ही वेब सिरीज हिंदीमध्ये येते की मराठीमध्ये या वेब सिरीजचं नाव काय असेल तेजस्वीची भूमिका कोणती असेल आणि ही वेब सिरीज कधी प्रदर्शित होईल आणि कोणत्या प्लॅटफॉर्मवरती येईल याबाबत तिने अजूनही स्पष्ट केलं नाही परंतु या सगळ्याची उत्सुकता तिच्या चाहत्यांना मात्र लागली आहे दरम्यान तेजश्रीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर सध्या झे मराठीवरील तिची विन दोघातली ही तुटेना या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला सपोर्ट मिळतोय सध्या या मालिकेत समर आणि स्वानंदी यासोबत रोहन आणि अधिरा यांच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू आहे मालिकेत सध्या लग्नाआधीच्या विविध विधींना सुरुवात झाल्याचं दाखवण्यात आलं आहे तर तेजस्वी प्रधानच्या या नवीन वेब बद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा